हाय, नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. काल काय तुमच्या पूनमताईनी दमून आल्यामुळं म्हणजे आता बाहेर फिरायला जायचं म्हणल्यावर दमूनच येतं माणूस. तर आपण बाजार काय काय आणला होता तर आमच्या भावांना बहिणींना दाखवलंच नव्हतं, पण आता मला व्यवस्थित ठेवायचंय ती, त्याच्यामुळे मी काढलंय ती. आणि पिलूचा बघा भावांना बहिणींना आपल्या लवकर स्वयंपाक चाललाय. पिल्लू करते आज स्वयंपाक,
आज मीच करते, आज मीच करते, कर वाटलंय.
चपात्या. हा हा चपात्या करते पिलू. आणि कालवण पण पिलूने केलंय, पण परत करावा लागल तुमच्या पूनम ताईला अजून, कारण की दिवसभर लागतो हा का कोथिंबीर. बाजार काय काढलाच नव्हता आपण, आता ही व्यवस्थित काढून ठेवती. मस्त पैकी आणलेला आहे बाजार. पालकाची भाजी बी आणली या, ठीक आहे पालक. आता ही नीट नाटक ठेवती. मेथी मेथी मेथीची भाजी पण एक नंबर लागते. आता सगळं व्यवस्थित ठेवावं लागल. हरभरा आणलं होतं पुरीला खायला, हे काय हरभरा लय भारी लागतात ओलं हरभरा खायला. हरभरा, शापूची भाजी, ठीक आहे शापू. तर आज काय बेत बनवा भावांना बहिणींना तुम्हीच सांगा. तुमची पूनम ताई बनवणार. आता पिलूचं चाललंय बरं का स्वयंपाक, पण परत तुमच्या पूनम ताईला अजून करावा लागल. आता सकाळ सकाळ कापड फिपड धुवून टाकली आणि शेंगा आणल्यात पावट्याच्या, एकच नंबर त्याचं कालवण होतंय. तर म्हणलं चला सकाळ सकाळ आमच्या भावांना बहिणींना एखादा व्हिडिओ बनवून टाकावा, परत आहे ना उशीर होतो ना. काय आहे गडे,
गोळ्या आईच्या.
कसल्या गोळ्या ह्या? फुलवर आणलंय, फुलवर कोबा बी आणलाय. बरा दिवस झालं कोबा बी खाल्लेला. तर आता ह्या शेंगा निवडाव्या लागतील, मिरच्या शेंगा. हिला एकत्र झालाय गिचलून काला.
काय हे?
ही हरभऱ्याची भाजी आहे. सगळं एकातच आणावं लागतंय आपल्याला. कंस.
कसं पण आणलं तुम्ही
मम्मी कसं आणलेत काय?
हा हो का, मूग आहे मूग. तर निवडून काढावं लागल आता सगळं व्यवस्थित नीटनाटक ठेवावं लागल. वांगी तुमच्या पूनम ताईला अशी वांगी आवडते ती. अपूर्वा गेली काय ना बाहेर. आता ही लय निवडायचं आहे बरं का भावांनो बहिणींनो. हा का पसारा तुम्हाला दाखवती. अपूर्वा ती जाळी आण बरं, तो तिथली वरची, तो ती वरची जाळी आण. हा आणि इकडं ही मोठं मोठं टाकते ह्या जाळीत वांगी ही टाकते ह्याच्यात, बटाट टमाटी बी आणले ती. आता तुम्हाला दाखवते काय काय आणलंय ती. एकच मिनिट. हो का, ह्या पावट्याच्या शेंगा बेचे आणले ते मी वालाच्या. आणि इकडं बी आणलाय पावटा, त्यो बी दाखवन तुम्हाला कस काय आहे ती. हो का, पिलूच्या कशा चपात्या चालले ते
चपात्या चालले.
चपात्या. इकडं कोथमीर वाल बोबे बी आणल्या होत्या लेकरांना तळायला. तर ही निवाडती आता भावांनो बहिणींनो. मी लय तुमच्या पूनम ताईचं आता निवडायचं काम. आज शिवण्या मला निवडू लागती.
काय?
शिवण्या बी लय कामाची आहे तशी. मला हो की बटाटा ही काढू लाग. मिरच्या काढ एका साईडला. मिरच्या मिरच्या बी भरपूर आणले ते आपण. मिरच्या लागतात हो का. ही लिंब लिंब पण आणले ती या. लय आणलंय तुमच्या पूनम ताईनी काय काय. आणि बेत एकच नंबर बनवू आज आपण मस्त पैकी चणचणीत झणझणीत. पिया तू काय कालवण केलंय?
हम्म, वांग आणि बटाटा पुरी करून टाकले.
वांग बटाटा केलंय.
हम्म.
आज जरा चणचणीत झणझणीत बेत बनवायचा होता मला.
मम्मी भाजायचं का?
ती आताच नाही बा,
थोडंच केलंय मी, एवढं नाही केलं.
मग
थोडंच केलंय ना.
मम्मी मी लय दिवस झाला असलं ना कधीच खाल्लं.
शिवण्या म्हणती मम्मी मी लय दिवस झालं असलं नाही खाल्लं. कसलं नाही खाल्लं
असं.
तिने? तसलं नाही खाल्लं, बोब्या नाही त्या खाल्ल्या म्हणती. तर तिला आपण बोब्या देऊ करून. अपूर्वाचं चाललंय उरकायचं शाळेचं काम. ठीक आहे.
मम्मी थोडे ते पण भाजी.
हा हा, कंस बी भाजू. आणि आमची चिमणी एक आहे ना, सारखी हो का आरशापाशी असती या, दिसते का?
चिमणा आहे चिमणा.
चिमणाई तो भांडण करत असतो, लय भांड कुदळा आहे,
आणि हिथून हुसकावला की जाऊन ब- गाडीला जाऊन गाडीच्या आरशाला.
गा टोच्या मारत बसतो. हा, सारखं चालूच असतंय चिमण्याचं. ते त्याचाच रूप बघतो आणि भांडत बसतो, म्हणजे भांड कुदळा चिमणा आहे जरा भावांनो बहिणींनो. जसं की काय काय लोक आपल्या व्हिडिओवर येतात, बळच <coughs> काय बी कमेंट करते ती, तसं आता त्या लोकांना आपण जास्तच भाव देतोय असं वाटायला लागलं. आणि कसं आहे, त्यांना रिअल नको वाटतंय बघायला, त्यांना वाटतंय की दिखावा दिखावा पाहिजे. आता आपलं कसं असतं रिअल मध्ये, तर त्यांना दिखाव्याची आवड आहे जास्त. म्हणजे ती कशी आहे, नकली दुनिया जगतात ना, खऱ्या दुनिया जगत नाही ती, म्हणून त्यांना दिखावा पाहिजे. खऱ्याची दुनिया नाही व, आणि खऱ्या राहणारा माणसाला जगू देणार नाही ती व्यवस्थित, असं आहे त्यांचं काम. आलं आणलंय चहासाठी हो का, कुठल्याच पद्धतीने ह्यांना पटाना. आणि नाव ठेवायचा तर एक सुद्धा मोका सोडत नाही, तर चान्स सोडत नाही तर. पण चला, ज्याची त्याची कर्म ज्याच्या त्याच्या संग होय.
मम्मी ती काय ग आलू का चालू बेटा कहाँ गए थे? ती गाणं काय ग?
आलू का चालू बेटा कहा गए थे, टोकरी में सो रहे थे.
आलू बेटा कहाँ गए थे? बैंगन के टोकरी में सो रहे थे, बैंगन ने लात मारी रो रहे थे, आलू का चालू बेटा कहाँ गए थे?
अरे वा, बैगन ने लात मारी सो रहे थे. शिवण्याला येतंय का गाणं म्हणायला? चुनू मुनू पण आणलंय तसलं चुटचुटी, चुटचुटीचं कालवण पण एकच नंबर भावांनो बहिणींना लागतं.
डोकं
भात तर नादच करायचा नाही. ही पावट्याचा भात आहे ना, एकच नंबर लागतो.
डोकं विचार.
आता तुमच्या पूनम ताईने काही बऱ्याच दिवस झालं बरं का बनवल्याला. ए अपूर्वा ही दे ग, ती एवढी टुकरी दी, ही हिरव्या मिरच्या त्याच्यात टाकायला
काय आता भात
पावट्याचा.
मग कर ना आज.
हा
आज कर पीठ पण संपलं.
हा मम्मी
पीठ दळण करावं लागेल की बाजरीचं. आता बाजरी बाजरीचं दळण करावं लागेल.
दुसरं उचल दे वापरून.
लय असतंय बायांच्या माग काम, सरता सरत नाही.
माहिती ते.
आमच्या बहिणीचं झालं का नाही चहा पाणी स्वयंपाक? आता तुमच्या पूनमचा का आता व्हिडिओ तर आपण लवकरच बनवलाय बरं का आज, नऊ पण नाही त्या वाजल्या, पण व्हिडिओ अपलोड ही व्हायला उशीर लागतो भावांना बहिणींना, त्याच्यामुळं तुम्हाला उशिरा येतो. मग आमच्या काय काय बहिणींना वाटतं की पूनम ताईनी व्हिडिओ आताच बनवलाय काही नो.
मम्मी तुम्हाला शापूची भाजी आणली.
औ औ औ आ शिवण्यासाठी शापूची भाजी आणली भावानं बहिणीनं. शिवण्याला शापूची भाजी लय आवडती, म्हणजे लय आवडती.
रात्री तीच गाणं गात होती, मला मम्मीने शापूची भाजी आणली.
रात्री शिवण्या नाचत होती, मम्मीने मला शापूची भाजी आणली, मम्मीने मला शापूची भाजी आणली.
तुला कस काय माहित?
हा काय पिल्लू सांगते की पिल्लू ताई.
तुला कस काय माहित? तुला ऐकू आलत काय?
हो, शिवण्या लय नाचत होती शापूची भाजीसाठी, तिला लय आनंद झाला. बऱ्याच दिवस झालं तिने शापूची भाजी खाल्लेली त्याच्यामुळं. होय शिवण्या? आ आज चणचणीत झणझणीत शिवण्यासाठी आपण शापूची भाजी बनवू. आणि पूनम ताई तुमची जेवणाचा बेत काय काय बनवणार आहे ते आमच्या भावांना बहिणींना आज आपण दाखवणार आहे. भावांना बहिणींना बर का, दाखवणार म्हणजे दाखवणारच. आता बरेच दिवस झाला आपण दाखवला नाही, पण आज दाखवणार. आता झालंय हो का आपलं काम आवरत आलंय. सकाळ सकाळ तुमच्या पूनमताईने लय मोठी कपडे पडली होती धुवायची, ती धुवून टाकली.
तिथं ठेवू मुसलं.
आता सकाळ सकाळ म्हणलं पावटा ही सोलून घ्यावा, भाज्या निसून घ्याव्या त्या म्हणजे.
मम्मी, मिरची तिथं दाखव का?
हो हा हा हे मिरच्याला काही दिलं का नाही का अपूर्वाने? अपूर्वा मिरच्या ठेवायला दे की. हो का, मिरच्या कसल्या आहेत? मिरच्या तर भरपूर लागते ते आपल्याला.
पिशवी घेऊ काय?
चणचणीत झणझणीत. पिशवी नाही तिथं पराती बरं एक तो तिथं वर पराती नाही तर चाळण ती मिरच्या. ओ हो,
पडलंच जाळीवरून.
काय असं बाहेर प्रवास करायचा म्हणल्यावर लय दमल्यावानी होतं भावानं बहिणीनं, आणि मग दुखाय चालू होतं जास्त, दुखणं आल्यावानी. ओके टाक शिवण्या मिरच्या. शिवण्या लागती बाजार निवडू लागती. आता पुरी शाळेत जातेल्या, शाळेत ना आल्या मग आता पावट तर भरपूर आहे, तर वाटाणं पावट सोलायचं. आता आपल्यापाशी काय फ्रीज फ्रीज नाही, त्याच्यामुळं मग काही आठ दिवस टिकत नाही असं म्हणजे अशा वस्तू. ही कसं वला भाजीपाला लय ते लय दोन दिवसाचा. आता ऊन उन्हाळा चालू झाला ना, ऊन चालू झालं त्याच्यामुळं आहे ना <clears throat> उन्हाळ्याचं कसं आहे तुम्हाला तर माहित आहे, वाळून वटून जात. आणि मग वाळून गेलेलं आहे ना तरी खावलं खायचं, वाळलं तरी खायचं. आठ दिवस मग चान्स नाही परत तालुक्याच्या गावाला जायला. काय असेल ते आठ दिवसाचा एकदाच बाजार असतो, आणि पहिल्यापासूनच आहे आपला आठ दिवसाचा एकदा.
मम्मी, मला माहित होत तू बाहेर जायला गेली म्हणून.
हा शिवण्याला पण माहिती होत तिची मम्मी बाजार आणाय गेली म्हणून.
चला मग भावांनो बहिणींनो, सकाळ सकाळ तुमच्या पूनम ताईची चालली आता बेताची तयारी. मस्त पैकी काय काय बेत बनवावा. पावट्याचं काल पण आता कोणता बेत बनवावा तीच कळना. पावट्याचं कालवण बनवावा का शापूची भाजी बनवावा का हरभऱ्याची भाजी बनवावा का मेथीची बनवावा का लय आणलंय तुमच्या पूनम ताईने.
हरभऱ्याची भाजी कर. हरभऱ्याची
हो का, हरभऱ्याची भाजी तुम्हाला दाखवते मी. हरभऱ्याची भाजी आणलेली ती बी विकतच आणत असतोय ना आपण. हो का, हरभऱ्याची भाजी आहे का?
लय भारी लागते ती, लय भारी लागते. मी तर नाही खाल्ली बाबा कधी.
मम्मी माझ्यासाठी शापूची भाजी आणि असली बॉबी आणि
हरभऱ्याची भाजी, तोंडाला पाणी सुटायला लागलं. आणि ही मूग आणलं होतं मी, भोपळा होता का ना पिलू? भोपळा आहे ना, मूग आणलं होतं, भोपळा आहे ना मुगातला एकच नंबर लागतो भावानं बहिणीनं.
हाय की.
नादच करायचा नाही गावाकडच्या पद्धतीनं मुगातला भोपळा. चला आता चहा पाणी बी पिती आणि मग बेताची तयारी अशी चणचणीत झणझणीत मस्त पैकी करती. एक नंबरच आहे बेत आपला. चला मग भावांना बहिणींना घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि तुमची पूनमताई काय काय बेत बनवणार आहे ती तर तुम्हाला दाखवलंच, चणचणीत झणझणीत असा. आता चाललाय पिलूचा नाश्त्याची तयारी चालली, पिलूची पिलूची चालली नाश्त्याची तयारी. होय पिलू, काय बनव पिलूने बनवलाय नाश्ता बी आपला कालवण, मग काय म्हणतात चपातीचा ना कालवण असाच असतोय. आणि कधी मधी पोहे असते तर. आणि शिवण्या लागते तुमच्या पूनम ताईला बाजार निवडू. होय शिवण्या? हा
बघ ना मम्मी, केवढीशी मिरची आहे.
हा. आणि कॉमेडी व्हिडिओ काल काय आपण बनवलं नाही, पण आज बनवू अपूर्वा शाळेतून आल्याच्या नंतर. अपूर्वाचं अपूर्वा बरोबर. तर आमच्या बऱ्याच भावांना बहिणींना गावाकडच्या गावरान तडक्यावर सोडलेला व्हिडिओ कॉमेडीचा आवडलेला आहे. होय अपूर्वा, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
मामानं मावशांना आवडला का तुम्हाला व्हिडिओ? मी कॉमेडी कशी केली कमेंट करून सांगा मला.
हा, कॉमेडी एकच नंबर केली. आता पुढच्या व्हिडिओची वाट बघत्यात आमचे भाऊ बहीण. तर अपूर्वा पुढच्या व्हिडिओसाठी तयार आहे का?
हा.
हा, तर पुढचा व्हिडिओ लवकरच येईल आमच्या भावांना आणि बहिणींना बघण्यासाठी गावाकडच्या गावरान तडक्यावर. चला मग भावांनो बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांना बाय बाय बर का. शिवन्या बाय कर.
Bye bye
पिलू
bye.
काय दोन मिनिटं दोन मिनिटं.
हा तू
बाय.
सगळ्यांनी बाय बाय केला भावांना बहिणींना. आता तुमच्या पूनम ताईचा परत एकदा बाय बाय.